नमस्कार, प्रहार Bulletin मध्ये आपलं स्वागत. पाहूयात दिवसभरातील ठळक घडामोडी. गणेशोत्सव म्हणजे कोकणातील चाकरमान्यांचा आवडता सण. गणेश चतुर्थी जवळ येऊ लागली की मुंबईत राहणारी कोकणी माणसं हक्काने ऑफिसला सुट्ट्या टाकून आधी गावच्या घराकडे पळतात. चतुर्थीच्या काही दिवस आधीच गावी जाऊन सर्व तयारी करण्याचा चाकरमान्यांचा मानस असतो. त्यामुळे कोकण रेल्वेची रिझर्वेशन बुकिंग सुरू झाली की लगेच तिकिटे विकली जातात. मात्र गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही कोकण रेल्वेच्या आरक्षणात काळा बाजार झाला असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. याचं कारण म्हणजे बुकिंग सुरू होताच 8 मिनिटातच गणपती स्पेशल गाड्यांची तिकीटं संपली आहेत. यामुळे प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जातोय. तसंच याची चौकशी करण्याची मागणी देखील प्रवाशांनी केली. गेल्या 3 दिवसापासूनच मुंबईसह उपनगरातील अनेक भागांना पावसाने चांगलंच झोडपून काढलंय. सोमवारीही पावसाचा जोर कायम असून सखल भागांमध्ये पाणी साचले. याचा परिणाम मुंबईतील वाहतूक सेवेवरही मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. तर दुसरीकडे कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या धुवाधार पावसाने सर्वच नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली. जिल्ह्यातील 84 बंधारे पाण्याखाली गेल्यानं पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. रविवारी संथगतीने पाण्यात वाढ झाल्यानंतर आज पहाटेपासून पंचगंगेच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पंचगंगा नदीच्या पाण्याने इशारा पातळी गाठली आहे. दरम्यान जिल्ह्यात सर्वदूर संततधार सुरू असल्यानं वाहतुकीवर विपरीत परिणाम झाल्याचं दिसून येत आहे. रस्तेही सारे ओस पडले. जिल्ह्यात सर्व नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले असून कोल्हापूर शहरात काही भागांमध्ये पुराचं पाणी येऊ लागल्यानं कुटुंबांना स्थलांतरित केलं जात आहे. गेल्या काही दिवसात सातत्याने घडत असलेल्या अपघाताच्या घटना ही चिंताजनक बाब बनली आहे. पुणे आणि वरळी हिट अँड रन प्रकरण शांत होत नाही तोच राज्यात आज पुन्हा 2 हिट अँड रनच्या घटना समोर आल्या. मुंबईमधल्या मुलुंडमध्ये एका ऑडी कारने 2 रिक्षांना धडक दिली. या अपघातामध्ये रिक्षा चालक आणि 2 प्रवासी जखमी झाले. अपघातानंतर ऑडी चालक घटनास्थळावरून फरार झाला. तर दुसरीकडे पुण्याच्या पिंपरीमध्ये भरधाव कारने वृद्ध महिलेला उडवले. पिंपरी गावातील नाणेकर चाळजवळ एका चारचाकी वाहन चालकाने रस्त्यावरून जाणाऱ्या वृद्ध महिलेला जोरात धडक देऊन पळ काढला. चारचाकी वाहनाने वृद्ध महिलेला उडवल्याची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आलाय, पाहूयात.
याचबरोबर देश विदेशातील ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.